नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये या चार प्रमुख मागण्या पूर्ण होण्याची शक्यता आहे. या मागणीला आता जोर धरू लागलेला आहे. तर कोणत्या मागण्या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्य विषय ठरणार आहेत आणि कोणत्या मागण्या मान्य होणार आहेत हे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Pravin Yadav या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम मिळत राहतील. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना आत्ताची मोठी खुशखबर समोर आलेली आहे. ती म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या चार मागणीवर पावसाळी अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती अशी आहे. राज्य शासनाचे दिनांक 27 जूनपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजपत्रित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या मुख्य सचिव यांच्याशी विविध मागणीवर सविस्तर बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर सविस्तर चर्चा करून येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सदर प्रलंबित प्रश्न मार्गी काढण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. यामध्ये प्रमुख मुद्दा सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना हा आहे. राज्यातील NPS धारक कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभेत मोठी घोषणा करण्यात आली होती, परंतु याबाबत अद्यापपर्यंत अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित झालेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी असल्याने याबाबत येत्या अधिवेशनामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. नंबर 2, वाढीव महागाई भत्ता. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे 1 जानेवारी 2024 पासून वाढीव 4% महागाई भत्ता लागू करण्यात आल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण 50% दराने DA वाढ लागू झाली. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून 4% वाढीव DA लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. नंबर 3, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे व retirement age. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार त्याचबरोबर देशातील इतर 25 राज्य सरकारप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याबाबतच्या मागणीवर येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्या कुटुंबियांना नंबर 4, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत न्यू कॅशलेस योजना लागू करण्याबाबत येत्या अधिवेशनामध्ये निर्णय होणार असल्याची माहिती समोर आहे.
तर बंधूंनो, ही आहे सविस्तर वृत्त. या चार मागणी येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये जोर धरणार आहेत आणि तुम्हाला काय वाटते, या चार मागणीपैकी सगळ्यात महत्त्वाची मागणी कोणती आहे? तुम्ही कॉमेंट्स करून नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला व्हिजिट करत राहा, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर मित्र हो, चॅनल सबस्क्राईब केलाच असेल, नसेल केलं तर प्लीज करून घ्या. तर परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.